ऐतिहासिक वारसा लाभलेल्या कागल नगरीत आज भक्ती आणि श्रद्धेचा एक अपूर्व सोहळा पार पडला. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्रीमंत मालोजीराजे भोसले दुसरे यांना प्रदान केलेल्या अत्यंत पवित्र आणि दिव्य पादुकांचं आज कागलमध्ये प्रथमच आगमन झालं. या मंगल प्रसंगी कागल आणि अक्कलकोट राजघराण्यातील पिढ्यानपिढ्यांचे ऋणानुबंध पुन्हा एकदा अधोरेखित झाले. कागलच्या ऐतिहासिक श्रीराम मंदिरात विराजमान होण्यापूर्वी या दिव्य पादुकांचा सात मोटेच्या विहिरीवरील बंगल्यावर मंत्रघोषात विधिवत अभिषेक सोहळा संपन्न झाला. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्रीमंत मालोजीराजे भोसले दुसरे यांना प्रदान केलेल्या अत्यंत पवित्र आणि दिव्य पादुकांचं आज कागलमध्ये प्रथमच आगमन झालं. या दिव्य पादुकांचा सात मोटेच्या विहिरीवरील बंगल्यावर मंत्रघोषात विधिवत अभिषेक सोहळा संपन्न झाला. हा पवित्र विधी काकासाहेब श्रीमंत प्रवीण सिंह राजे घाटगे आणि काकीसाहेब श्रीमंत नंदितादेवी राजे घाटगे यांच्या अमृत हस्ते आणि अपार श्रद्धेनं पार पडला. यावेळी वातावरण अत्यंत भक्तिमय बनलं होतं. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अक्कलकोट राजघराण्यातील मान्यवर विशेष उपस्थित होते. यामध्ये अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले तिसरे, श्रीमंत नवोदिता देवीराजे, श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे आणि श्रीमंत युवराज राघवेंद्र सिंह यांचा समावेश होता. तसंच कागल घाटगे सिनियर राज परिवारातील इतर सदस्य आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराज यांच्या जनक घराण्याचे वंशज घाटगे आणि अक्कलकोटचे भोसले या दोन राजघराण्यांच्या स्नेहातून साकारलेला हा सोहळा केवळ एक धार्मिक विधी नसून दोन ऐतिहासिक घराण्यांच्या मैत्रीचं प्रतीक ठरला. समस्त कागलवासियांसाठी ही एक आध्यात्मिक पर्वणीच ठरली असून पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती.